Hello everyone, welcome to online platform of Abhinav Science Academy. या व्हिडिओमध्ये आपण नफा तोटा हा टॉपिक बघायचा आहे. तर नफा म्हणजे काय किंवा तोटा म्हणजे काय? समजा एक वस्तू आहे आणि वस्तू खरेदी केली आहे मी 50 रुपयाला. समजा खरेदी किती केली आहे? 50 रुपयाला. आणि ती आता मी विकालोय आणि त्याची विक्री किंमत समजा एक 60 रुपये. म्हणजे मी घेतलेली कितीला? 50 रुपयाला आणि विकालोय कितीला? 60 रुपयाला. म्हणजे त्यावेळी मला काय झालाय? नफा झालाय. आणि किती रुपये नफा झालाय बघा, 50 रुपयाला घेतलेली 60 रुपयाला विकालोय, म्हणजेच किती रुपये नफा झालाय? 10 रुपये नफा झालाय. बरोबर आहे काय? आता तेच मी काय केलं, खरेदी 50 रुपये, खरेदी किती आहे? 50 रुपये आणि त्याची विक्री समजा एक 35 रुपये. त्यावेळी काय झालंय सांगा, खरेदी 50 रुपयाला आहे म्हणजे जास्त किमतीला मी घेतली आणि कमी किमतीला विकालोय, त्यावेळी काय झालाय? तोटा झालाय. आणि तोटा किती रुपये झालाय बघा इथं, 50 मायनस 35 म्हणजे किती? 15 रुपये तोटा झालाय. बरोबर आहे काय? म्हणजे जर खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जादा असली तर काय होतंय? नफा होतोय. आणि जर खरेदी किंमत जादा आहे तर त्यावेळी काय होतंय? तोटा होतोय. बरं, ह्या टॉपिकमध्ये सगळ्या टॉपिकमध्ये एकतर शेकडा नफा काढायचा आहे किंवा शेकडा तोटा काढायचा आहे. म्हणजे याच्या आधी जो टॉपिक झालाय शेकडेवारी, तोही समजणं इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये पण फॉर्म्युला एक पण सांगणार नाही आहे, जे काही एक्झाम्पल येतात ती तिरकस गुणाकारानंच येतात. तिरकस गुणाकार म्हणजेच काय, इथं बघा. बरं, शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढताना ऑलवेज तो खरेदी किमतीवरच काढायचा. कुठल्या किमतीवर? खरेदी किमतीवरच काढायचा. म्हणजे काय बघा, आता ह्याच केसमध्ये बघा 50 रुपये खरेदी आहे, विक्री किती आहे? 60 रुपये आहे आणि नफा किती झालाय त्यावेळी? 10 रुपये नफा झालाय. तर शेकडा नफा किती झालाय कसं काढणार? खरेदी किती आहे? 50 रुपये. 50 रुपयाला किती रुपये नफा झालाय? 10 रुपये नफा झालाय. तर शेकडा नफा किती विचारलंय, शेकडा म्हणजेच काय, 100ला किती? 50ला 10 रुपये नफा, तर 100ला किती? तिरकस गुणाकार 100 गुणिले 10 आणि भागिले किती? 50. किती येणार आहे? 20% नफा येणार आहे. समजतंय का बघा. इथं पण तसंच, खरेदी समजा 50 रुपये, विक्री समजा 35 रुपये, तर तोटा किती झालाय? 15 रुपये. ह्या केसमध्ये शेकडा तोटा किती झालाय हे जर काढायचं झालं तर कसं काढणार? खरेदी किती आहे? 50, 50ला किती रुपये तोटा झालाय? 15 रुपये तोटा झालाय. तर 100ला किती रुपये झालाय बघा, क्रॉस मल्टिप्लाय 100 गुणिले 15 आणि भागिले किती? 50. 50 दुनी 100 म्हणजे 15 दुनी किती येणार आहे? 30% काय झालाय? तोटा झाला या केसमध्ये. बरं, अशाच टाईपचे सगळे एक्झाम्पल बघायचे आहेत. बघा पहिलं एक्झाम्पल काय, पहिला काय म्हटले बघा, विकासने एक घड्याळ 6540 व दुसरे घड्याळ 3460 ला खरेदी केले व ती दोन्ही घड्याळे त्याने 10,900 ना विकली, तर त्याला या व्यवहारात शेकडा नफा अथवा शेकडा तोटा किती झाला? पहिल्यांदा काय काढायला पाहिजे? खरेदी किंमत काढायला पाहिजे. एकूण खरेदी किंमत, एकूण खरेदी किती असणार आहे बघा. एक घड्याळ त्यानं कितीला? 6540 ला खरेदी केले, प्लस दुसरं कितीला केले? 3460 ला खरेदी केले, म्हणजे एकूण खरेदी किंमत किती झाली बघा, 540 640 1000, म्हणजे किती येणार आहे ते 10,000 रुपये येणार आहे. 10,000 रुपये काय येणार आहे? खरेदी येणार आहे त्यांची. दोघांची ह्या बेरीज किती आली? 10,000. म्हणजे दोन घड्याळे त्यांना 10,000 रुपयाला खरेदी केल्यात आणि त्यांची विक्री किती आहे? विक्री किती आहे बघा, 10,900 आहे. 10,900 रुपये म्हणजे विक्री जास्त आहे. खरेदी 10,000 ला केले आणि विक्री कितीला? 10,900 ला, म्हणजे नफाच झालाय. नफा किती झालाय बघा, 900 रुपये नफा झालाय. बरोबर आहे काय? तर विचारलंय काय, शेकडा नफा अथवा तोटा किती म्हटलंय. किती शेकडा नफा कसा करतोय? खरेदी किमतीवरच 10,000 ला किती रुपये? 900 रुपये. तर शेकडा नफा म्हणजेच काय, 100 ला किती? 100 गुणिले 900 भागिले किती? 100 गुणिले 900 भागिले 10,000. 2 शून्य गेल्या, 2 शून्य गेल्या, ह्या 2 शून्य गेल्या, ह्या 2 शून्य गेल्या, म्हणजे आलं काय 9% नफा झालाय. ऑप्शन नंबर किती बघा, शेकडा 9 नफा. म्हणजे या क्वेश्चनचा किती ऑप्शन नंबर 4 येतोय. पुढे काय बघा, चंद्रपालने 9 लाख रुपयास खरेदी केलेला एक भूखंड शेकडा 15 नफ्याने विकला तर त्याला किती रुपये मिळतील? बरं, 9 लाख रुपयास खरेदी केलेला, खरेदी किंमत आहे 9 लाख रुपये, एक भूखंड शेकडा 15 नफ्याने विकला म्हणजे 9 लाखच्या 15% नफा झालाय त्याला. पहिल्यांदा नफा किती झाला ते काढूया काय, 9 लाखच्या 15%, ह्या 2 शून्य गेल्या, ह्या 2 शून्य गेल्या, 15 नव्वे 135 वर किती शून्य, 1 2 3 0, म्हणजे 1,35,000 त्याला काय झालाय, नफा झालाय. तर काय म्हटलंय, त्याला किती रुपये मिळतील म्हटलंय, म्हणजे विकल्यानंतर किती रुपये मिळणार आहेत. त्याने 9 लाख रुपयाला घेतलेला, त्या 9 लाखावर 1,35,000 रुपये नफा झालाय, म्हणजे तो विकणार कितीला, 9 लाख अधिक 1,35,000 म्हणजे 10,35,000. ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर 3 येतोय याचा. पुढे काय म्हटलंय बघा, सुरेश रावांनी एक वस्तू 1962 रुपयाला विकल्याने त्यांना 9% नफा झालाय, तर वस्तूची खरेदी किंमत किती म्हटले. बरं, 1962 रुपयाला विकले, ती वस्तू काय केली आहे, विकली आहे 1962 रुपयाला, त्यावेळी त्यांना 9% नफा झालाय, तर वस्तूची खरेदी किंमत, खरेदी किंमत द्यायला नाही आपल्याला, त्यावेळी काय करायचं बघा, खरेदी किंमत मी कन्सिडर करतो 100 रुपये, काय समजा खरेदी किंमत 100 रुपये, 9% नफा झालाय म्हणजे 100 रुपयाला 9 रुपये नफा झालाय, नफा किती झालाय, 9 झालाय, म्हणजे विक्री किती असणार आहे, 100 रुपये खरेदी कन्सिडर केली, 9% नफा झालाय म्हणजे 100च्या 9% म्हणजे किती, 9 रुपये नफा झालाय, म्हणजे विक्री किती असणार आहे, 109 रुपये. बरोबर आहे काय? ऍक्च्युअल मध्ये विक्री किती दिली आहे तुम्हाला, 1962 रुपये. तर खरेदी किंमत काढायला सांगितली. कसं करणार बघा, ज्यावेळी खरेदी किंमत 100 आहे त्यावेळी विक्री किंमत 109, तर किती रुपये खरेदी असताना 1962 रुपये विक्री असणार आहे तेच काढायचं आहे बघा. 100 रुपये खरेदी असताना विक्री किती आहे, 109 रुपये. काय केले समजते का बा, ही काय खरेदी किंमत आहे आणि ही काय विक्री किंमत आहे. खरेदीच्या खाली खरेदी आहे पाहिजे, विक्रीच्या खाली विक्री आहे पाहिजे. 100 रुपये खरेदी असताना विक्री 109, तर किती रुपये खरेदी असताना 1962 रुपये विक्री असणार आहे. किती तिरकस गुणाकार करा, काय येणार आहे बघा, 1962 गुणिले 100 आणि त्याला भागिले काय 109. 109 मूळ संख्या आहे, म्हणजेच काय करायला पाहिजे, 109 1 109 109 1 109, उरले किती बघा, याच्यामधनं 109 गेले, 900 196 मधनं 109 गेले म्हणजेच किती उरते 87, 87 उरले किती 872 भागिले 109 करायचं आहे. कितीनं भाग जातोय, 109 ला कितीनं गुणल्यानंतर 872 येते ते बघा, मी इथेच रब करतो बघा, 1 आणि पुढे किती 109 गुणिले एकक स्थानी 2 आहे म्हणजे किती 9 8 72, 8 न गुणल्यानंतर काय ते बघा 9 8 72, याच्याला गेले 7, 9 0 0 आणि 1 7 आणि 8 1 8, 872 बरोबर आहे. म्हणजेच किती 18 येणार आहे आणि 18 गुणिले हे 100 म्हणजेच किती 1800 रुपये काय येणार आहे त्याची खरेदी येणार आहे. ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर 4 येतोय याचा. समजले काय बघा हे एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल काय बघा, विक्रीची किंमत नफ्याच्या 10 पट असल्यास नफ्याचे शेकडा प्रमाण किती म्हटले. विक्रीची किंमत आणि नफा, विक्री किंमत द्यायला नाही, नफा पण द्यायला नाही, काय ना काहीतरी कन्सिडर करा. समजा नफा x किंवा 10 किंवा 100 कन्सिडर करा. नफा जर x consider केला तर काय म्हटले सांगा, विक्रीची किंमत नफ्याच्या 10 पट आहे. नफा काय कन्सिडर केलाय, x consider केलाय, म्हणजे विक्री किती असणार आहे, 10x असणार आहे. समजा तुम्ही नफा 10 रुपये कन्सिडर केलाय तर विक्री किती येणार आहे, 100 रुपये येणार आहे. 10 पट म्हणजे जर नफा 10 रुपये कन्सिडर केला तर विक्री किती येणार आहे, 100 रुपये येणार आहे. दोन्ही केसमध्ये आन्सर सेमच येणार आहे तुमचं. आता मी काय करतो, हे कन्सिडर करतो, विक्रीची किंमत नफ्याच्या 10 पट असल्यास विक्रीची किंमत नफ्याच्या 10 पट आहे, 10च्या 10 पट म्हणजे 100. नफ्याचे शेकडा प्रमाण किती म्हटले, ही विक्री आहे हा नफा आहे, शेकडा नफा काढायचा झाला तर खरेदी किंमत माहित पाहिजे. खरेदी किमतीवर ऑलवेज शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढतात. खरेदी किंमत किती असणार आहे बघा इथं, नफा 10 रुपये आहे, विक्री 100 रुपये आहे, म्हणजे खरेदी किंमत, नफा झालाय म्हणजे खरेदी किंमत कमीच असणार आहे, ती किती असणार आहे 100 मायनस 10 म्हणजे किती 90 रुपये. 90 रुपये खरेदी असताना नफा किती झालाय, 10 झालाय, तर 100 रुपये असताना किती शेकडा नफा म्हणजेच किती 90 रुपयाला 10 रुपये नफा, तर 100ला किती म्हणजेच किती 100 गुणिले तिरकस गुणाकार करा, 100 गुणिले 10 भागिले किती 90, 9 1 9 1, 9 1 9, अपूर्णांकात दिले काय बरं, अपूर्णांकामध्ये 9 1 9 म्हणजे उरले किती 1 आणि छेद किती 9 म्हणजे 11.1/9, म्हणजे ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर 3 येतोय. जर तुम्ही 10x आणि x धरलं असतं तर म्हणजेच विक्रीची किंमत नफ्याच्या 10 पट आहे, हे झालं तुमचं. जर तुम्ही समजा नफा x धरलाय, विक्रीची किंमत 10 पट आहे म्हणजे विक्री 10x झाली, तर खरेदी किती असणार आहे बघा, खरेदी किती असणार आहे? 10x minus x म्हणजे 9x असणार आहे, 9x असणार आहे, बरोबर आहे का? त्यावेळी शेकडा नफा काढायचा आहे. खरेदी 9x असताना नफा किती आहे? x आहे. तर 100 रुपये असताना किती? समजतंय का बघा, 100 गुणिले x, 100 गुणिले x म्हणजे 100x divided by किती? 9x. x ला x cancel, परत तेच येते काय बघा, 9 1 9 उरले 1, 9 1 9 उरलं परत 1, म्हणजे 1/9, 11.1/9. ऑप्शन नंबर किती येतो याचा? 3 येतोय. पुढचा क्वेश्चन काय बघा, एका रेडिओच्या विक्रीवर दुकानदारास 15% नफा मिळतो, पण 360 रुपये कमी घेऊन विकल्यास 15% तोटा होतो. तर दुकानदाराने तो रेडिओ किती रुपयांस खरेदी केला होता असं विचारलं. बरं, खरेदी किंमत द्यायला नाही, खरेदी किंमत मी 100 कन्सिडर करतो, 100 रुपये खरेदी आहे. बरं, एका रेडिओच्या विक्रीवर दुकानदाराला 15% रुपये नफा मिळतो म्हटलंय, 15% रुपये नफा होतो म्हणजेच विक्री किती आहे सांगा? 100 रुपये खरेदी कन्सिडर केली आहे, 100च्या 15% म्हणजे 15, म्हणजे 115 रुपये काय असणार आहे? विक्री असणार आहे. पण 360 रुपये कमी घेऊन विकल्यास 15% काय होतोय? तोटा होतोय. 15% तोटा झालाय म्हणजेच काय? 100च्या 15% तोटा, त्यावेळी किती असणार आहे? 100 मधनं 15 गेल्यानंतर 85 रुपये विक्री असणार आहे. बरं, किती रुपये कमी घेतल्यात बघा इथं ऍक्च्युअल मध्ये, 115 आणि 85. 115ला विकलेला पहिला, आता 85ला विकलाय, त्यावेळी किती रुपये कमी घेतल्यात? 30 रुपये कमी घेतल्यात. म्हणजे ज्यावेळी खरेदी किंमत 100 आहे त्यावेळी काय 30 रुपये कमी घेतोय, 30 रुपये काय घेतोय? कमी घेतोय. तर 360 रुपये ज्यावेळी कमी घेणार आहे त्यावेळी खरेदी किंमत किती असणार आहे? खरेदी किमतीच्या खाली खरेदी किंमत आणि जे आपण कन्सिडर केले किती रुपये कमी घेतल्यात? 30 रुपये कमी घेतल्यात. कधी? ज्यावेळी 100 रुपये खरेदी किंमत आहे त्यावेळी. तर 360 रुपये ज्यावेळी कमी घेणार आहे त्यावेळी खरेदी किंमत किती असणार आहे? करा तिरकस गुणाकार, 360 गुणिले 100 आणि भागिले किती? 30. 3 1 3, 3 1 3, 3 2 6, म्हणजेच किती असणार आहे ते? 1200 रुपये असणार आहे त्याचे खरेदी असणार आहे. ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर 4 येतो याचा.
पुढचा क्वेश्चन काय बघा, 4 वस्तूंची विक्री किंमत ही 5 वस्तूंच्या खरेदीच्या किमती एवढी आहे, तर एक वस्तू विकल्यानंतर दुकानदाराला होणारा नफा हा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे असं विचारलं. बरं, पहिल्यांदा नफा किती झाला हे काढायला पाहिजे. त्यावेळी काय करूया आपण, 4 वस्तूंची विक्री किंमत आणि 5 वस्तूंची खरेदी किंमत काय सेमच आहे, दोघांची किंमत काय सेम आहे, ती आपण काय कन्सिडर करूया. एकतर 100 कन्सिडर करा किंवा मी काय करतोय 4 आणि 5 यांचा लसावी किती आहे 20, म्हणजे किंमत किती 20 कन्सिडर करतो मी, किंमत 20. कुणाची 20 रुपये किंमत आहे, 4 वस्तूंची विक्री किंमत 20 रुपये आहे आणि 5 वस्तूंची खरेदी किंमत पण 20 रुपये आहे. म्हणजे 4 वस्तूंची विक्री किती आहे 20 रुपये, तर एका वस्तूची विक्री किती असणार आहे बघा, एका वस्तूची विक्री, मी विक्री फक्त लिहितो, एका वस्तूची विक्री किती असणार आहे 5 रुपये असणार आहे. पुढं 5 वस्तूंची खरेदी किंमत पण तेवढीच आहे, 5 वस्तूंची खरेदी, 5 वस्तूंची खरेदी किती आहे 20 रुपयेच आहे, तर खरेदी किती असणार आहे एका वस्तूची 5 भागिले 20 भागिले 5 म्हणजे किती असणार आहे ती 4 रुपये असणार आहे. बरं, एका वस्तूची विक्री किती आली 5 रुपये आली, एका वस्तूची खरेदी किती आली 4 रुपये आली. तर विचारले काय बघा, तर एक वस्तू विकल्यानंतर दुकानदाराला होणारा नफा, विक्री किंमत ज्यादा आहे खरेदी किंमत कमी आहे म्हणजे नफाच झालाय. नफा किती रुपये झालाय बघा, विक्री 5 रुपये आहे खरेदी 4 रुपये आहे म्हणजे नफा 1 रुपये झाला. तर एक वस्तू विकल्यानंतर दुकानदाराला होणारा नफा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे म्हटले, हा नफा खरेदी किमतीच्या किती पट आहे कसं काढणार ते, ज्यावेळी किती पट आहे असा आन्सर काढायचा असते त्यावेळी नफा किती झाला 1 रुपये झाला, कुणाच्या किती पट आहे खरेदी किमतीच्या, ज्याच्याजवळ 4 लिहिलेलं असते ते काय घ्यायचं छेदाला घ्यायचं. कधी आहे खरेदी 4 म्हणजे किती असणार आहे नफा 1, हा नफा खरेदी किमतीच्या किती पट आहे 1/4 पट आहे. कोणता ऑप्शन येते बघा, ऑप्शन नंबर 2 येतो याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, एक वस्तू 175 रुपये ना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू 226 रुपयाला विकल्यामुळे होतो, तर त्या वस्तूची खरेदीची किंमत काढायला सांगितलं. बरं, विक्री किती? 157 रुपये. त्यावेळी जेवढा तोटा होतो, तोटा समजा x रुपये होतोय. आता बघा, एक वस्तू 157 रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो, 157ला विकल्यामुळे काय कन्सिडर केला, x रुपये तोटा होतो. त्यावेळी खरेदी किंमत काय असणार आहे बघा, खरेदी किंमत काय असणार आहे, तोटा झालाय म्हणजे खरेदी किंमत काय असणार आहे, जादा असणार आहे. म्हणजे ह्या दोघांची काय करायला पाहिजे, 57 अधिक x, बरोबर आहे काय. पुढे काय म्हटलंय बघा, त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू 226 रुपयांना विकल्यामुळे होतो. आता विक्री किती आहे, 226 रुपये, आणि नफा किती असणार आहे बघा, त्याच्या दुप्पट नफा, कुणाच्या दुप्पट नफा, हा जो तोटा आहे, परत एक्झाम्पल असतो बघा, एक वस्तू 157 रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा, जेवढा तोटा होतो म्हणजे x रुपये तोटा होता, त्याच्या दुप्पट नफा म्हणजेच किती, 2x रुपये नफा होणार आहे, 226 रुपयांना विकल्यामुळे होतो. त्यावेळी खरेदी किंमत किती असणार आहे बघा, विक्री 226 आहे, नफा 2x आहे, म्हणजेच खरेदी किंमत, नफा झालाय म्हणजे खरेदी किंमत काय असणार आहे, कमी असणार आहे. म्हणजे नफा काय करायला पाहिजे, विक्रीमधनं मायनस करायला पाहिजे, 226 मायनस किती, 2x असणार आहे. बरं, तर विचारले काय, तर त्या वस्तूची खरेदीची किंमत विचारली. वस्तू सेमच आहे, पहिल्या केसमध्ये खरेदी किंमत एवढी काढल्या, दुसऱ्या केसमध्ये खरेदी किंमत काय काढल्या, एवढी काढल्या. दोन्ही खरेदी किंमती काय असणार आहेत, सेमच असणार आहेत. इक्वेशन कसं तयार करणार, this is equal to this, म्हणजेच किती असणार आहे, 157 plus x is equal to 226 minus 2x, that is equal to minus 2x आहे, तिकडे जाऊन काय होणार आहे, plus 2x, x plus 2x म्हणजेच किती, 3x. 226 minus 157 म्हणजे किती येते बघा ते, 9, आणि किती येणार आहे, 11 6, 69, बरोबर आहे का, 69 म्हणजे x ची व्हॅल्यू किती येणार आहे, 23 त्रिक 69. विचारले काय खरेदीची किंमत, x ची व्हॅल्यू एकतर ह्याच्यात ठेवा नाही तर त्याच्यात ठेवा, काय येणार आहे बघा आन्सर, 157 अधिक 23 म्हणजे खरेदी is equal to किती असणार आहे ते, 157 प्लस 23 म्हणजे 180 रुपये असणार आहे. ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर याचा 2 येतोय. पुढचा क्वेश्चन काय बघा, एक वस्तू 6ला विकल्यामुळे 2 रुपये नफा होतो, जर ती वस्तू 3 रुपयाला विकली तर शेकडा नफा अगर तोटा किती होईल म्हटलं. बरं, 6 रुपयाला विकली म्हणजे विक्री किंमत किती आहे, 6 रुपये, त्यावेळी नफा किती होते, 2 रुपये होते, म्हणजे खरेदी किंमत किती असणार आहे, विक्री किंमत 6 आहे, नफा 2 आहे, म्हणजे खरेदी किंमत काय असणार आहे? नफा झालाय म्हणजे खरेदी किंमत कमीच असणार आहे. ती किती असणार आहे? 6 मधनं 2 गेले म्हणजे किती? 4 रुपये काय असणार आहे? खरेदी असणार आहे. 4 रुपये काय खरेदी आहे. आता काय म्हटले बघा, जर ती वस्तू 3 रुपयाला विकली तर शेकडा नफा अथवा अगर तोटा किती येईल म्हटले. बरं, आता काय केली आहे? विक्री 3 रुपयाला आहे, खरेदी किंमत 4 रुपये होती, विक्री किंमत 3 रुपये आहे, म्हणजे विकली आहे कितीला? 3ला विकली आहे, खरेदी किमतीपेक्षा कमीला, म्हणजे काय झालाय? तोटा झालाय. आणि तो तोटा किती रुपये आहे? 4 - 3 म्हणजेच किती? 1 रुपये तोटा झालाय. आणि तुम्हाला विचारलंय काय? शेकडा नफा अथवा तोटा किती. शेकडा म्हणजेच काय? 100ला किती. शेकडा नफा तोटा ऑलवेज कशावर काढतात म्हणून सांगितलेलं? खरेदी किमतीवर. 4ला रुपये झालाय तोटा सांगा 1 रुपये. 4 रुपये खरेदी असताना 1 रुपये काय तोटा, तर 100ला किती? 100 गुणिले 1 भागिले किती? 4, 4 आणि 25 चोक 25% काय झालाय? तोटा झालाय. 25% तोटा म्हणजे ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर 3 येतो याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, एक वस्तू 56 रुपयाला विकल्यामुळे वस्तूच्या विक्रीच्या 1/7 नफा होतो म्हटले. 56 रुपयाला विकली म्हणजे तीच विक्री किंमत आहे. विक्री किती आहे? 56 रुपये. विक्रीच्या 1/7 नफा म्हणजेच काय? विक्रीच्या 56च्या 1/7 म्हणजेच किती? 7 8 56, म्हणजेच नफा किती रुपये झालाय? 8 रुपये झालाय. नफा 8 रुपये झालाय. जर त्याला खरेदीच्या किमतीवर शेकडा 20 नफा पाहिजे असेल तर ती वस्तू त्याने किती रुपयाला विकावी म्हटले. बरं, नफा किती झालाय? 8% झालाय. म्हणजे खरेदी किंमत आधी काढायला पाहिजे. खरेदी किंमत किती असणार आहे बघा, विक्री 56 रुपये आहे, नफा 8 रुपये, म्हणजे खरेदी किंमत काय असणार आहे? नफा झालाय म्हणजे कमी असणार आहे खरेदी किंमत. 56 मधनं 8 गेले म्हणजे किती असणार आहे ते? 48 रुपये खरेदी असणार आहे. 48 रुपये खरेदी. जर त्याला खरेदीच्या किमतीवर 20% नफा पाहिजे असेल म्हणजे किती? 48च्या 20% नफा. आता हे दुसऱ्या केसमध्ये 48 वर 20% त्याला नफा पाहिजे, म्हणजे 48च्या 20% आधी काढून घ्या. 48 दुनी किती असणार आहे ते? 96 भागिले 10 म्हणजेच किती? 9.6 रुपये त्याला नफा पाहिजेत आहे. तर त्याने केवढ्याला ती विकावी म्हटले. किती रुपयाला विकणार आहे? 48 रुपये खरेदी आहे, नफा किती पाहिजे त्याला? 9.6 रुपये पाहिजे आहे. म्हणजे किती रुपयाला विकायला पाहिजेत? 48 अधिक 9.6 म्हणजे 57.6. 57.6 म्हणजेच काय? 57 रुपये 60 पैसे. ऑप्शन नंबर किती येतोय? 2 येतोय याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, एक वस्तू छापील किमतीवर 10% सूट देऊन विकली तरी सुद्धा दुकानदाराला 20% नफा होतोय. जर सूट न देता विकली तर शेकडा नफा किती होईल असं विचारलंय. बरं, छापील किमतीवर 10% सूट दिली, छापील किंमत दिली आहे काय? द्याल नाही, मी कन्सिडर करतो छापील किंमत 100 रुपये आहे असं कन्सिडर करतो. किमतीवर 10% सूट देतो, छापील किमतीवर 10% सूट म्हणजेच काय? सूट किती रुपये असणार आहे? 100च्या 10% म्हणजे 10 रुपये सूट देणार आहे. म्हणजे विक्री किती असणार आहे? 100 वर 10% सूट म्हणजेच किती? 90 रुपयाला ती वस्तू विकली आहे. आता 90 रुपयाला विकली तरी सुद्धा दुकानदाराला 20% नफा होतोय. म्हणजे खरेदी किंमत काय असणार आहे? 90 पेक्षा कमीच असणार आहे. आणि ती किती असणार आहे ते काढायला पाहिजे. ती कशी काढणार आता ते बघा. 100 रुपये छापेल किंमत आपण कन्सिडर केली आहे, सूट किती आहे? 10 रुपये दिली आहे, 10 रुपये म्हणजे विक्री किती असणार आहे? 90. आणि 90 रुपयाला विकली वस्तू तरी पण 20% नफा होतोय. म्हणजे खरेदी किंमत काय असणार आहे? 90 पेक्षा कमी असणार आहे. आणि ती खरेदी किंमत किती असणार आहे ते काढायचं आहे आधी. ती कसे काढणार बघा. आणि विचारले काय, जर सूट न देता विकली तर शेकडा नफा किंवा शेकडा किती नफा होईल असं विचारले. बरं, कसं करणार बघा. समजा खरेदी किंमत मी काय कन्सिडर केली? 100 कन्सिडर केली. खरेदी किंमत 100 कन्सिडर केली, शेकडा 20 नफा म्हणजेच किती नफा किती झालाय? 20 रुपये नफा झालाय. म्हणजे विक्री किती असणार आहे? 120 रुपये असणार आहे. आता बघा, 100 रुपये खरेदी होती, 20 रुपये 120 रुपये काय झाले? विक्री झाल्या. पण ऍक्च्युअल मध्ये आपण आपली विक्री किती आहे? 90 रुपये. 90 रुपये विक्री आहे. तर 90 रुपये विक्री किंमत असताना खरेदी किंमत किती आहे हे काढायचं आहे तुम्हाला. कसं काढणार बघा, 100 रुपये खरेदी असताना 120 रुपये काय विक्री आहे. ही खरेदी आहे आणि ही विक्री आहे, बरोबर आहे का बघा. 100 रुपये खरेदी असताना 120 रुपये विक्री आहे, तर किती रुपये खरेदी असताना 90 रुपये विक्री असणार आहे? बघा काय ते, 90 गुणिले 100 भागिले 120, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 4 1 4 आणि 25 चौक 100, 25 त्रिक किती? 75. म्हणजे ह्या केसमध्ये खरेदी आपली ऍक्च्युअल मध्ये किती आहे?
75 रुपये. परत बघा समजले काय? एक वस्तू छापील किमतीवर 10% सूट देऊन विकली, बरोबर आहे काय? छापील किंमत द्यायला नाही म्हणून मी 100 रुपये छापील किंमत कन्सिडर केली, त्याच्यावर 10% सूट दिली म्हणजे विक्री किती असणार आहे? 90 रुपये. आता 90 रुपयाला विकली तरी पण 20% नफा होतोय, म्हणजेच काय खरेदी किंमत ती आपण काढली आहे कशावरनं बघा, 75 रुपये खरेदी किंमत असणार आहे. 90 रुपयाला विकली तरी पण 20% काय होतोय? नफा होतोय. ते कसं काढलं? 20% होतं तिथं, त्याच्यामुळे परत खरेदी किंमत आपण 100 कन्सिडर केली. नफा किती आहे? 20 रुपये, 100च्या 20 रुपये, 20% म्हणजे 20 रुपये, म्हणजेच विक्री किती असणार आहे? 100 आणि 20 120 रुपये असणार. जर 100 रुपये खरेदी असताना विक्री 120 रुपये आहे तर किती रुपये खरेदी असताना विक्री 90 रुपये असणार आहे? क्रॉस मल्टिप्लाय करा, 90 गुणिले 100 भागिले किती? 120. किती आले आपलं? 75 रुपये खरेदी आल्या. विचारले काय बघा, शेकडा नफा किती? जर सूट न देता विकली तर शेकडा नफा किती? सूट न देता विकली म्हणजेच कितीला विकली? छापील किमतीलाच विकली. छापील किमतीला म्हणजेच कितीला? 100 रुपयाला विकली. कितीची वस्तू? 75ची वस्तू 100 रुपयाला विकली. मग नफा किती झालाय बघा, नफा किती झालाय? 25 रुपये नफा झालाय. 75ची वस्तू 100ला विकली, 75ची वस्तू 100ला विकली, त्यावेळी नफा किती झालाय? 25. 75ला 25 नफा. तर तुम्हाला गाड्याला काय सांगितलं? शेकडा नफा किती, तर 100ला किती? 75ला 25 रुपये नफा, तर 100ला किती, म्हणजेच किती येणार आहे बघा, 100 गुणिले 25 भागिले किती? 75 येणार आहे. 25 एके 25, 25 त्रिक 75. पुढे किती येणार आहे बघा, 3 त्रिक 9, उरले किती? 1, 3 त्रिक 9, म्हणजे 33.1/3. ऑप्शन कशामध्ये आहे? पॉईंटमध्ये आहे काय? अपूर्णांकात आहे. म्हणजे ऑप्शन नंबर किती येणार आहे याचा? ऑप्शन नंबर 3 येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं? नफा आणि तोटा म्हणजे काय, शेकडा नफा शेकडा तोटा म्हणजेच काय, आणि त्याच्यावरचे सगळे एक्झाम्पल या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हा टॉपिक बघायचा आहे. Thank you.